आपला इंद्रायणी, हा विदाऊट पॉलिश केलेला इंद्रायणी.
इंद्रायणी विदाऊट पॉलिश केलेलं इंद्रायणी. ते बघा.
ह्याला हा बासमती, हा बासमती पुलावासाठी वापरतो आपण आणि हा पण अनपॉलिश आहे.
बासमती. बासमती. बघा, हे डाळ, हरभरा डाळ, तूर डाळ आणि हे काय नाचणी ना.
तूर डाळ दाखवा आपली. ही तूर डाळ, ती नाचणी.
शेजारीच बघा हे भात लागवड चालू आहे, ते पण दाखवायचं होतं. हे बघा शेतकऱ्याची लगबग. आणि आता त्यांनाच आपण विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतं. मित्रांनो, सुरेश चव्हाण एक नवीन व्हिडिओ मध्ये आपले स्वागत आहे.
ऍड्रेस आहे नारायण कापूर नारायणपूर रोड.
पुण्यामध्ये भोरमध्ये आलोय, बालाजी कापूर रोडला. तिथं आपल्याला एक तिकडं शॉप बघायला मिळालं. तिथं सेंद्रिय खतापासून कडधान्य बनवलेली आहे, तयार केलेली आहे. इंद्रायणी तांदूळ, हाडसणीचा तांदूळ, सगळे कडधान्य आणि तांदूळ, इंद्रायणी तांदूळ बघायला मिळालं. तर त्याचा पूर्ण आपण डिटेल पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिसत असेल आणि पत्ता कॉन्टॅक्टमध्ये 12 महिने चालू आहे, त्यावरून एकदा भेट द्या. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू. नमस्कार मित्रांनो, आपण आता कापूरहोळ नारायणपूर बालाजी रोड ला आलेलो आहे. तिथंच आपल्याला एक दुकान बघायला मिळालं. तिथं सेंद्रिय खतापासून सगळ्या कडधान्य बनवलेले आहे, सेंद्रिय खत वापरून. ते देवांश इंद्रायणी हाडसडीचा आंबे मोहर तांदूळ मिळेल आणि इंद्रायणी तांदूळ मिळेल. आणि त्याच्या शेजारीच बघा हे भात लागवड चालू आहे, ते पण दाखवायचं होतं. हे बघा शेतकऱ्याची लगबग. आणि आता त्यांनाच आपण विचारू त्यांच्याकडे काय काय मिळेल. नमस्कार दादा.
नमस्कार,
दादा, आपल्या शॉपचं तुमचं नाव आणि थोडक्यामध्ये काय काय मिळतं तुमच्याकडे सांगता का?
माझे नाव अक्षय दिलीप पांगारे. आपलं सगळं सेंद्रिय खतावलं म्हणजे कडधान्य, तांदूळ सगळं आपण ठेवलेलं आहे.
कडधान्य म्हणजे कोणते कोणते?
कडधान्य म्हणजे मटकी झालं, मूग झालं, हरभरे किंवा डाळी.
हा आणि
डाळी कशा आता मार्केटला पॉलिश केलेल्या भेटतात, तसं आपण सगळं अनपॉलिश आणि प्रॉपर गावरान ठेवलेलं आहे.
हा शेंद्र आणि तांदूळ पण मिळतात ना?
तांदूळ पण आपलं सगळं अनपॉलिश आहे, म्हणजे सगळं सेंद्रिय खतावलं. जे आज जे मार्केटला जी फसवणूक चाललेली आहे, जी सेंद्रियच्या नावाखाली जे तुम्हाला पॉलिश करून जे माल विकला जातो, तोच आपण सगळा नॅचरल म्हणजे तुम्ही विदाऊट पॉलिश केलेला म्हणा की विदाऊट केमिकलचा सगळा आपण ठेवलेला आहे.
मग ठीक आहे. हा
हा जो आहे पाणीपुरीसाठी आपण वापरलेला हा वाटाणा, पांढरा वाटाणा, हा मार्केटला एकदम मोठा भेटतो, आपण छोटा ठेवलेला आहे, छोटी साईज मध्ये.
वाटाणा. ओके, छोटी साईज आहे. हे कितीपर्यंत बसतं दादा?
हा 30 रुपये पावशेर आहे.
30 रुपये पावशेर.
हा किलो घेतलं की आपण 10 रुपये कमी करतो.
मग किलोने घेतला तर कमी येतं.
हा किलो घेतलं की 10 रुपये कमी करतो आपण.
अजून काय?
आता हा काळा काळा घेवडा, काळा घेवडा शेतामध्ये प्रॉपर विदाऊट पॉलिश केलेला एकदम बारीक काळा गावरान, तुमच्याकडे एकदम मोठा भेटतो.
काळा घेवडा शेतात बनवलेला आहे सुद्धा. हे कितीपासून मिळतं सर?
हा पण सेमच 35 रुपये पावशेर, किलो घेतलं की 10 रुपये कमी.
हे पावशेर पण भेटतो, किलो घेतलं तर.
हा किलो मध्ये पण भेटतं, म्हणजे 30 रुपये पावशेरने घेतलं ना तुम्ही की तुम्हाला एक हा हिरवा मूग.
हिरवा मूग.
हा आता मार्केटमध्ये हा हिरवा मूग आता हा पाहू शकता तुम्ही, हा बारीक आहे. तुमच्या मार्केटला तुम्ही गेला तुमच्याकडे एकदम मोठा भेटतो आणि पॉलिश केलेला भेटतो. हा हिरवा मूग झाला, हा 40 रुपये पावशेर, किलो घेतले की 10 रुपये कमी भेटतो.
400. ओके.
ही मटकीची डाळ, आता ही मटकीची डाळ आपण सांडग्यासाठी वापरू शकतो, सांडग्यासाठी किंवा आपण मेथीची भाजी केली, शापूची भाजी केली त्यामध्ये आपण वापरू शकतो.
सांडग्यासाठी. हां हां. ओके.
म्हणजे ह्याचे 2-3 प्रकार आपण वापरू शकतो. ही पण सेमच 40 रुपये पावशेर, किलो घेतले की 10 रुपये कमी. आता मार्केटला कशी याच्यापेक्षा मोठी असते आणि लाल कलरची असते.
हां हां
आपण काय करतो आता गावरान मटकी म्हणजे काळ्या प्रकारची असते, दिसायला काळी दिसते आणि बारीक राहते, मार्केटला मोठे येते.
हां.
ती पाहू शकता तुम्ही, ही गावरान मटकी एकदम स्वच्छ आणि एकदम अशी तुम्ही खायला अख्ख्या प्रॉपरली मोड येतात आणि काय काय मटकीला मोड येत नाही, तसं ह्या मटकीला तुम्ही ह्याच्यावर असं दाखवा डायरेक्ट डाळी कोणत्या कोणत्या.
हो. गावरान. हां. दाखवा ना आपल्या. हा दाखवा ना कोणकोणते काय काय.
आता ही डाळ, ही डाळ, ही डाळ, ही डाळ, ही काळ्या काळ्या कडूवालीची डाळ आहे, कडूवालीची डाळ, ही कडूवालीची डाळ, ही हिरव्या मुगाची छिलक्याची डाळ, ही उडदाची डाळ आणि किलो पण घेऊ शकता.
हां. हो. हे भरपूर डाळीचे प्रकार आहे. हिरवा मुगाची डाळ. नाही पावशेर पण घेऊ शकता, किलो मध्ये पण घेऊ शकता. आणि सगळं सेंद्रिय खतापासून बनवलेलं वस्तू आहे. बघा हे डाळ, हरभरा डाळ, तूर डाळ आणि हे काय नाचणी ना?
तूर डाळ दाखवा आपली, ही तूर डाळ, ती नाचणी, नाचणी नाचणी मार्केटला तुम्ही घ्यायला गेला तर 70 रुपये 65 रुपये किलो, आपण ही 60 रुपये किलो देतो आणि प्युअर गावरान,
हा नाचणी. हां 60 रुपये किलो. हा नाचणी
तुम्हाला त्यामध्ये खडा म्हणा काही सापडणार नाही, लहान मुलांसाठी चांगले असते.
लहान मुलांसाठी काय नाचणी.
आता हा हरभरा, हा गावरान हरभरा, गावरान म्हणजे गावरान म्हणजे कसं याला काटे काटे असतात, तुम्ही जवळ आणून बघा, मला काटे काटे हरभरे दिसतील.
गावरान.
हे प्युअर गावरान हरभरा, हा गावरान झाला.
गावरान हरभरा.
आता हा हिरवा हरभरा, आता तुम्ही मार्केटमध्ये बघू शकता, तुम्हाला याला कलर लावून दिलेला असतो. हा प्रॉपर हिरवा हरभरा विदाउट कलरचा,
हा. हे कसं मिळतं?
हा 40 रुपये पावशेर आहे.
40 रुपये पावशेर.
आणि हा काळा वाटाणा, याची आमटी करतात, हा प्रॉपर गावरान काळा वाटाणा, याची आमटी बनवतात.
काळा वाटा. हा हे कसं किती? काळा वाटा. हे कितीला बसतं दादा?
हा 30 रुपये पावशेर
30 रुपये पावशेर. हे पावशेर पण घेऊ शकतात आणि मार्केटमध्ये.
आणि किलो पण घेऊ शकता. एकदम मोठी येते आणि तिने ऍसिडिटी होते.
हा
ही तुम्ही तूरडाळ खाली ना, जर ऍसिडिटी झाली ना, माझ्याकडून म्हणणार तुम्ही खर्च करू शकतो आपण. एवढी तूरडाळ बारीक आहे आणि प्युअर नॅचरल, नॅचरल आणि अनपॉलिश आणि बारीक, जेवढ
तूर डाळ नॅचरल अनपॉलिश आणि सगळं शेतकरी
सगळं शेतकऱ्यांकडून घेतलेलं. म्हणजे आपण कसं आता लोक मार्केटवरून आणून ठेवतात दुकानामध्ये, तसं आपण करत नाही.
हा
नॅचरल आपल्या स्वतःच्या शेतामध्ये तयार करतो आपण आणि प्युअर गावरान देतो एकदम बारीक.
स्वतःच प्रोडक्शन.
हा गावरान मसूर,
गावरान मसूर. ओके.
हा पण 40 रुपये किलो, 150, 40 रुपये पावशेर, 150 रुपये किलो.
40 रुपये किलो. हा
नमस्कार, एक मिनिट. हे पांढरे तीळ, पांढरे तीळ जसं मार्केटला एकदम पॉलिश केलेले आणि मोठे असतात, तसे हे गावरान.
पांढरे तीळ. हे गावरान.
हा, हे 70 रुपये पावशेरने देतो आपण.
ओके.
हा पिवळा मूग, हा पिवळा मूग याचे लाडू बनवतात किंवा आपण आमटी बनवून पण खाऊ शकतो.
पिवळा मूग.
हे 60 रुपये पावशेर आहे.
60 रुपये पावशेर. किलो घेतलं तर कमी रेटमध्ये, 10-1 रुपये रेट कमी होतो.
की हा किलो घेतलं की कमी. हे काळे तीळ, खुरसणी पण म्हणतात याला, कारळ म्हणतात याला, अशी तीन नावं आहेत.
चालेल.
ह्याची चटणी बनवायची, खोबरं टाकून गरम करून चटणी करायची.
ओके.
ही गावरान बारीक मोहरी.
गावरान बारीक मोहरी.
आणि हे जवस,
जवस.
ह्याला इंग्लिशमध्ये फ्लॅक्सीड पण म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये जवस बोलतात.
हो हो, जवस.
हे चटणी करून खायचंय.
सगळ्या प्रकारचे कडधान्य तुमच्याकडे.
आणि ही पिवळ्या मुगाची डाळ जी मार्केटला एकदम पॉलिश केलेली असते, ही अनपॉलिश, तुम्हाला चमकणारच नाही.
अनपॉलिश.
40 रुपये पावशेर, किलो घेतले की 10 रुपये कमी, 150 रुपये किलो.
ओके.
ही चवळी, ही चवळी एकदम लहान चवळी, मार्केटला एकदम मोठी असते आणि आपण त्यामुळे प्रॉपर गावरान म्हणजे प्रॉपर गावरानच देतो तुम्हाला.
चवळी. हां,
बारीक चवळी 50 रुपये पावशेर, किलो घेतले की 10 रुपये कमी. आता ह्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये डबल बी म्हणतात आणि तुम्ही नाशिकमध्ये, आपल्या महाराष्ट्रात नाशिकमध्ये गेला ना तुम्ही त्याला फरसबी, मगजबी असे या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नाव आहेत.
डबल बी.
याला किडनी बीन्स म्हणून पण म्हणतात. ह्याला भिजत ठेवून ग्रेव्ही टाईप भाजी बनवायची.
ओके.
हळद, आता हळद मार्केटला तुम्ही घेतली तर एकदम पिवळी असते. जर त्यामध्ये आपण हातावर जर घेऊन कालवली ना तर एकदम पिवळी होत, हात पिवळा होतो तुमचा.
हां
आपल्या ऍक्च्युली हळदीचा आणि हात पिवळा नाही झाला पाहिजे, आपलं कालवण पिवळं झालं पाहिजे.
हां, बरोबर.
पाणी. आता हे जिरं, जिरं 80 रुपये, हळद 80 रुपये पावशेर आणि किलो घेतले की 300 रुपये किलो.
हे ते कितीला का हळद? हळद आणि जिरं.
हे जिरं मार्केटला 120 रुपये किलो, आपण 100 रुपये पावशेरने देतो, 120 रुपये पावशेरने.
हां सांगा.
हा ब्राऊन राईस, हा ब्राऊन राईस शुगरवाल्यांसाठी आणि वेट लॉस वाल्यांसाठी चालतो.
ब्राऊन राईस. हो, हे कसं आहे?
हा आता हा मार्केटला एकदम लाल लाल कलरचा येतो. हा इंद्रायणीचा ब्राऊन राईस आहे. ह्याला प्रोसेस असते, ह्याला रात्रीचा भिजत ठेवून सकाळी करायला लागतो.
हां, हे कितीला बसतो दादा?
हा 80 रुपये किलोने देतो आपण.
80 रुपये किलो.
हा मार्केटला 100 रुपये चालू आहे.
Okay, brown rice
आपला इंद्रायणी, हा विदाऊट पॉलिश केलेला इंद्रायणी,
Indrayani, without polish केलेलं इंद्रायणी. हे बघा,
ह्याला काहीच पॉलिश नसतं केलेलं, प्रॉपर इंद्रायणी.
हे कितीला दादा?
हा 60 रुपये किलो आहे. एकदम जर 30 किलो घेतला तर कमी होतो, जास्त घेतला की कमी, हा 30 किलोच्या पुढे घेतला की कमी होतो.
60 रुपये किलो. म्हणजे जास्त घेतलं 30 किलोच्या वरती घेतलं तर कमी. ओके.
हा आंबे मोहर,
आंबे मोहर तुमचा स्पेशलिस्ट.
हा आंबे मोहर. आता हा आंबे मोहरची खासियत अशी आहे, तुम्ही उकडीचे मोदक बनवू शकता किंवा खिचडी भात बनवू शकता, म्हणजे मस्त लागतो आंबे मोहर. हा पण अनपॉलिश,
आंबे मोहर अनपॉलिश आंबे मोहर. हे कसं आहे दादा?
हा 130 रुपये किलो आहे. हा आणि मार्केटला 150 रुपये किलो चालू आहे.
130 रुपये किलो. ओके.
हा बासमती, हा बासमती पुलावासाठी वापरतो आपण आणि हा पण अनपॉलिश आहे,
बासमती. बासमती अनपॉलिश म्हणजे सगळे अनपॉलिश आहे.
अनपॉलिश ठेवतो. हा 100 रुपये किलोने देतो आपण, सेंद्रिय खताचे.
सेंद्रिय खतापासून
हा बिर्याणीचा तांदूळ, हा पण 100 रुपये किलो आहे.
बिर्याणी तांदूळ 100 रुपये किलो.
तुम्हाला आता मार्केटला एकदम पांढरे तांदूळ भेटतील जे पॉलिश केलेले. हा अनपॉलिश तांदूळ तुम्हाला पिवळा दिसेल, अनपॉलिश मध्ये पिवळा आणि पॉलिश मध्ये व्हाईट राहतो.
अनपॉलिश हा बरोबर. हे कसं दादा?
हा पण 100 रुपये किलो.
100 रुपये. शॉपमध्ये सेंद्रिय खताचे बसून बनवले सगळ्या कडधान्याच्या शॉपमध्ये तिथे एक गिराईक आलेत, त्यांना आपण त्यांचा अनुभव विचारू. काका, तुमचं नाव काय आणि तुम्हाला अनुभव कसा आहे सांगा.
माझं नाव अनिल वर्मा आहे. मी प्रॉपर पुण्याचाच आहे. माझा जन्म इथला आहे.
हां.
मी इथं गेले 32 वर्ष आली येतो नारायणपूरला आणि आता बऱ्याच वर्षांपासून ह्यांच्याकडे थांबतो, आवर्जून थांबतो.
हां.
पण एकदा असं थांबलो, आमची गाडी थोडी खराब झाली म्हणून थांबलो होतो, तर बघितलं तर म्हटलं बघूया तर खरं एकदा प्रयत्न करून. तर आम्ही यांच्याकडनं इंद्रायणी तांदूळ आणि डाळांकडनं इंद्रायणी तांदूळ आणि तूर डाळ वगैरे घेतली.
हां.
मुख्य म्हणजे यांचं एक महत्त्वाचं आहे की तूर डाळ म्हणजे त्यात पित्त होतं नॉर्मली, पण ह्या डाळीमध्ये पित्त अजिबात होत नाही आणि खूप चांगली अशी चव आहे.
हां. होत नाही पित्त. सेंद्रिय खतापासून वापरलेलं आहे.
हो, सेंद्रिय खतापासून सगळं सेंद्रियपासून बनवतात, त्यामुळं कुठलंही धान्य घ्या तुम्ही, पण तुम्हाला असा त्रास काही होणार नाही. हल्ली नैसर्गिक गोष्ट मिळणं खूप अवघड झालेलं आहे, पण यांच्या इथं सगळं नैसर्गिकच आहे,
हो, नैसर्गिक सगळं, निसर्ग, केमिकल नाही. सोय.
केमिकल नाही, केमिकल फ्री.
धन्यवाद दादा, भरपूर माहिती सांगितली.
धन्यवाद.
सेंद्रिय खतापासून सगळे कडधान्य बनवले, तांदूळ बनवले. आता तुमचा प्रॉपर पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नमस्कार, माझे नाव अक्षय दिलीप पांगारे. आपला कडधान्याचं दुकान आहे. तुम्हाला आता मगाशी मी सगळी माहिती सांगितली. आपला एक प्रॉपर ऍड्रेस आहे कापरोळ नारायणपूर रोड. आपल्या दुकानाचं नाव आहे देवांश ऑर्गॅनिक कडधान्य.
हां,
आपल्याकडे भरपूर प्रकारचे कडधान्य भेटतं आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 8484845025.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा एक कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि अजून एक कॉन्टॅक्ट नंबर आहे 9763520680.
चालेल.
धन्यवाद.